श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढ महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी आहे उद्याला 24 जुलै, तर त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चतुर्थीला विधी काय आहे, उपाय, महत्त्व आणि त्याची तिथी या संपूर्णची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू झालेला असतो. गुरुपौर्णिमेनंतर आता संकष्टी चतुर्थी आहे. आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही चातुर्मासातील पहिली संकष्टी चतुर्थी असते. ज्येष्ठ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला अंगारक योग जुळून आला होता, तर आषाढ महिन्यातील विनायक चतुर्थीला अंगारक योग जुळून आला. आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी बुधवार दिनांक 24 जुलै 2024 रोजी आहे. बुधवारी संकष्टी येणे आणि त्या दिवशी गणपती पूजन करणे हे विशेष मानले गेले आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार प्रत्येक महिन्याला संकष्टी चतुर्थी येत असते. ही चतुर्थी बुद्धीचे आराध्य दैवत गणपतीला समर्पित आहे. कोणतेही शुभकाम करण्यासाठी गणेशाची विधिवत पूजा केली जाते. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करतात, म्हणून त्यांना विघ्नहर्ता असेही म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथीचे व्रत हे सर्वात श्रेष्ठ मानले जाते. कधी आहे संकष्टी चतुर्थी? हिंदू पंचांगानुसार चतुर्थी तिथीचे व्रत 24 जुलै रोजी सकाळी 7:30 आहे. तसेच ही तिथी दुसऱ्या दिवशी 25 जुलै रोजी सकाळी 4:19 समाप्त होणार आहे. हिंदू धर्मात उदय तिथीला फार महत्त्व आहे. अशातच उदय तिथीनुसार 24 जुलै रोजी संकष्टी चतुर्थीचे व्रत असणार आहे. संकष्टी चतुर्थीची पूजा विधी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे आणि सूर्याला जल अर्पण करावे. त्यानंतर घरातील पूजेच्या ठिकाणी गणेशाचा फोटो लावावा किंवा तुमच्याकडे एखादी मूर्ती असेल तरी पण चालेल. विधीनुसार गणेशाला जल अर्पण करावे. त्यानंतर गणपतीच्या फोटोला पिवळ्या फुलांची माळ घालावी आणि कुंकू लावावे. तसेच या दिवशी घरात बनलेल्या गोडाधोडाचे पदार्थ जसे की मिठाई, मोदक असा प्रसाद चढवावा. देवाच्या फोटोसमोर दुर्वा ठेवावे. देवाची मनोभावे आरती करावी. पूजा झाल्यानंतर भक्तांमध्ये हा प्रसाद वाटावा. गणेश व्रतामध्ये संकष्टी चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्टी चतुर्थीचे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने केले जाते. यातून या व्रताची थोरवी दिसून येत असते. कोट्यावधी गणेश भक्त या दिवशी उपवास करत असतात. या व्रतचरणामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळ देत असतात असे म्हणतात. धकाधकीच्या आणि व्यस्त जीवनामुळे चातुर्मासातील पहिल्या आषाढ चतुर्थीला इच्छा असूनही व्रतचरण करता येईल असे नाही. त्यामुळे या दिवशी बाकी काही जमले नाही तरी गणपती बाप्पाला एक गोष्ट आवर्जून अर्पण करायची आहे असं सांगितलं जाते.
महादेव आणि पार्वती देवीचे पुत्र गणेश प्रथमेश मानला गेला आहे. कोणत्याही कार्याची सुरुवात करताना प्रथम गणपती स्मरण केले जाते, हे सर्वश्रुत आहे. साधारणपणे मंगळवारी गणपतीची विशेष पूजन, नामस्मरण करण्याला प्राधान्य दिले जाते. मात्र बुधवारी केलेल्या विशेष गणपती पूजन, भजन, नामस्मरण यालाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये बुध ग्रहाला वाणी, वाणिज्य, लेखन, कायदा आणि गणिताचे कारक मानले जाते. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुध ग्रह कमकुवत असेल तर बुधवारी गणपती बाप्पांची पूजा, नामस्मरण करणे लाभदायक ठरते, अशी मान्यता असल्याने सांगितले जाते. गणपतीला प्रिय असलेल्या वस्तू अर्पण करणे बाप्पांना प्रसन्न होतं असे म्हणले जाते. गणपती पूजनानंतर गणपती बाप्पाला आवडणारे एखादे फूल वाहावे आणि लाडू किंवा मोदक यांचा नैवेद्य दाखवावा. लाडू किंवा मोदक नसतील तर गोडाचा नैवेद्य दाखवावा असं पण म्हटलं जातं. गणपती बाप्पाला आवडणाऱ्या वस्तू, गोष्टी अर्पण केल्यास ते भाविकासाठी शुभफलदायक ठरू शकतात असे सांगितलं जातं. तसेच गणपतीचा ओम गण गणपते हा मंत्र 108 वेळा किंवा जितका शक्य असेल तितका वेळा म्हणावा असं म्हटलं जातं. बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करणे शुभफलदायी मानले जाते. या दिवशी 21 दुर्वांची जोडी अर्पण केल्याने गणपती प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात असं सांगितलं जातं. धार्मिक पुराणामध्ये गणपतीला बुद्धीचा देवता मानलं गेलं आहे. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही लाभत नाही अशी मान्यता सुद्धा आहे. गणपती बाप्पांचा वैदिक मंत्राचा जप करायचा आहे आणि गणपती चालिसाचा पाठसुद्धा करायचा आहे. या दिवशी पूजेच्या शेवटी आरती करावी आणि पूजेदरम्यान झालेल्या चुकांची क्षमा मागावी. संध्याकाळी पूजा करावी, त्यानंतर चंद्राकडे पाहून अर्घ्य द्यावे. गणेशाच्या पूजेत चुकूनही तुळशीचा वापर करू नये असं सांगितलं जातं. आजच्या व्हिडिओची माहिती ही धार्मिक आधारावरती होती आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि आपण व्हिडिओची समाप्ती इथेच करूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.